महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारा अठ्ठेचाळीस जागाचा सर्वे बाहेर आलेला आहे. आता या ठिकाणी संपूर्ण अठ्ठेचाळीस जागा या सर्वेनुसार, संपूर्ण एक्झिट पोलनुसार कोण बाजी मारणार आहे, कुणाला अठ्ठेचाळीस जागामध्ये बाजी मिळणार आहे, तर सविस्तर महाराष्ट्राचं राजकीय विश्लेषण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. एक्झिट पोलचे जे अंदाज ठरलेले आहेत त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात बारा जागा आहेत, त्या एकनाथ शिंदेची शिवसेना तीन जागावर विजयी होताना दिसते, बीजेपी चार जागावर विजयी होताना दिसते आणि एक त्या ठिकाणी अजित पवारची जागा आहे. त्यानंतर पंजा अर्थात काँग्रेसला त्या ठिकाणी एक जागा मिळणार आहे आणि तुतारी अर्थात शरदचंद्रजी पवार यांना दोन जागा. उद्धव ठाकरेच्या गटाला कुठली जागा नाही, अनेक अपेक्षांनी त्या ठिकाणी बाजी मारलेली आहे. कोकणाचा जर विचार केला दोन जागा आहे, ज्यामध्ये एक बीजेपीला मिळणार आहे आणि एक त्या ठिकाणी अजित पवार गटाला मिळणार आहे. सविस्तर संपूर्ण पुढे आपण पाहणार आहोत वन बाय वन कोणत्या पक्षाला किती जागा. तर महामुंबईचा विचार केला तर एकनाथ शिंदे गटाला तीन जागा आहेत, बीजेपीला त्या ठिकाणी पाच जागा आहेत, दोन जागा शिवसेना अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि दोन जागा काँग्रेसला त्या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी अजित पवार गट, शरदचंद्र पवार गट कुठल्याही प्रकारे त्यांना या ठिकाणी जागा नाही आहे आणि महाविकास आघाडीला सुद्धा या ठिकाणी जागा मिळणार नाही. मराठवाड्यात जरांगे पाटलामध्ये महत्त्वाचा फॅक्टर राहिलेला आहे. मराठवाडा आठ जागा आहे, त्या ठिकाणी भोपळाही फोडता येणार आहे एकनाथ शिंदे गटाला. बीजेपी तीन जागा आहेत, काँग्रेसला एक आहे आणि उद्धव ठाकरे गटाला सर्वाधिक चार जागा त्या ठिकाणी आहेत. राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादी झिरोवर आहे. उत्तर महाराष्ट्रात जर त्या ठिकाणी विचार केला टोटल सहा जागा आहेत, त्यामध्ये बीजेपीने आघाडी मारलेली चार जागा, एक शरदचंद्र पवार यांच्या गटाला आहे, एक उद्धव ठाकरे यांच्या मसाला एक जागा. टोटल उत्तर महाराष्ट्राच्या सहाही जागा त्या महत्त्वाच्या आहेत. आता या ठिकाणी अटीतटीच्या महत्त्वाच्या लढती आहेत. उत्तर मुंबई, मध्य मुंबई, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर या ठिकाणी अटीतटीच्या लढती आहेत. या लढतीमध्ये कोणाचा विजय होईल सांगणं एक झिरो पॉईंट पाच टक्के आणि महत्त्वाचं आहे. या जागेवर भाजपची सरशी रावेर, उत्तर मुंबई आणि त्या ठिकाणी सोलापूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या ज्या जागा आहे महत्त्वाचा. मुंबई उत्तर, पूर्व, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथं बी जे पीने त्या ठिकाणी बाजी मारलेली आहे. तसंच वर्धा, नांदेड आणि बीडची महत्त्वाची, तिथे सुद्धा पंकजाताईंनी महत्त्वाचं काय केलेलं आहे विजयाच्या त्या ठिकाणी हा सर्वे आलेला आहे हाती. आता या जागेवर भाजपची सरशी आहे पालघर, अकोला, जालना ही जी जालन्याची सुद्धा रावसाहेब दानवेची जागा आहे. एकूण चार मंत्री आहेत, चार मंत्रीची चार मंत्री या ठिकाणी विजयी होणार आहे. या जागा शिंदेनी शिवसेनेच्या आघाडीवर आहेत. तर कल्याण, ठाणे आणि मावळ आणि शिर्डीच्या शिंदेला जागा आहे. रामटेक, बुलढाणा ही जागा सुद्धा शिंदेच्या शिवसेनेला मिळणार आहे. त्याचबरोबर मुंबई दक्षिण, मध्य आणि हातकणंगलेची जागा त्या ठिकाणी शिंदे गटाला मिळणार आहे. अजित पवार दोन जागा, एक बारामतीची आणि दुसरी रायगडची तटकरेची जागा. त्याचबरोबर काँग्रेसने बाजी मारलेली आहे कोल्हापूर, लातूर आणि गडचिरोली या ठिकाणी आणि चुरशीची लढत आहे चंद्रपूरमध्ये. ते सविस्तर शेवटी आपण पाहणार आहोत.
शरदचंद्र पवार यांची माढा आणि दिंडोरी हे दोन लोकसभा फिक्स झाले. आता शिरूरमध्ये अटीतटीची लढत त्या ठिकाणी आहे, महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे नाशिक, मुंबई दक्षिण आणि औरंगाबादची जागा जिंकणार आहे. उस्मानाबाद, परभणी आणि हिंगोली ह्या सुद्धा जागा त्या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि इथं एकमेव महाराष्ट्राच्या राजकारणाला अपक्ष उमेदवार त्या ठिकाणी मिळणार आहे सांगलीचा. त्यानंतर महायुती कोणाला किती तर सत्तावीस ते बत्तीसपर्यंत त्या ठिकाणी जागा आहे. लोकसभेला सांगलीमधून एकमेव अपक्ष उमेदवार राहतील विशाल पाटील, ते विजयी होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहे. आता एन डी एला एक सत्तावीस ते बत्तीस पर्यंत जागा मिळतील आणि इंडिया आघाडीला त्या ठिकाणी पंधरा ते वीस जागा मिळतील आणि एक अपक्ष जे सांगलीमधले आहे विशाल पाटील या ठिकाणी जागा मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत. आता हा त्या ठिकाणी संपूर्ण सर्वे हा एक्झिट पोलनुसार आपण घेण्यात आला. आता संपूर्ण डिटेल.